ताकद ही सगळ्यांच्याच मनगटात होती, पण स्वराज्य घडवण्याची इच्छा फक्त शिवाजी महाराज यांच्यात होती, फक्त शिवाजी महाराज यांच्यात होती. असं म्हणतात की इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाहीत आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाहीत. असाच इतिहास घडलेली कथा सादर करीत आहे मी वैभवी मनोज कांबळे, राहणार चंदूर, इयत्ता सातवीची विद्यार्थिनी, संजीवन विद्यामंदिर चंदूर, तालुका हातकणंगले. माझ्या कथेचे नाव आहे स्वामिनीष्ठ शिवा. बाहेर मुसळधार पाऊस पडत होता आणि राजे स्वतःच्या मनाशी काहीतरी बोलत होते. जगदंब जगदंब, या सिद्धीला धडा शिकवायलाच हवा, या सिद्धीला धडा शिकवायलाच हवा. तेवढ्यात शिवा आत आला. राज बोलावलं राजजी. हो शिवा, तू आमच्यासारखा दिसतोस असं आम्ही फार ऐकलं होतं, पण आज आम्हाला प्रत्यक्ष पाहायचंय. आत्ता आलो जी, असं म्हणून शिवा आत गेला आणि राजांचाच वेश परिधान केला आणि राजांसारखंच मिशीला पिळलं आणि राजांच्या सामने आला. कसा दिसतो जी? आणि बघत राहिले राजे. अरे शिवा, आरशात आमचंच रूप पाहिल्याचा भास होतोय शिवा. म्हणजे राज त्या सिद्धीला ओळखायचं नाही ना व? आणि स्तब्ध झाले राजे. अरे शिवा, तुला कसं कळलं आम्ही आमचं रूप घेऊन तुला सिद्धीच्या भेटीस पाठवणार ते? तसा शिवा म्हणाला, राज तुमच्या संगतीने कितीच राहिलो या, द्या की विडा भेटतो की जाऊ त्या सिद्धीला. राजांनी शिवाला कडकडून मिठी मारली, कारण राजांना माहिती होतं या उपशिवाची पुन्हा भेट नाही. डाव ठरला. राजांनी सिद्धीला निरोप पाठवला, आम्ही तह करायला तयार आहोत. तसा सिद्धी म्हणाला, ए अब आया है दक्कन का चूहा हमारे मुट्ठी में, हा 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 हा. शिवाजी शरण येणार या वार्तेने सैन्य बेसावध झाले, पण राजांनी याच बेसावधतेचा फायदा घेतला. ठरल्याप्रमाणे दोन पालख्या तयार करण्यात आल्या. एका पालखीत स्वतः राजे बसले आणि दुसऱ्या पालखीत बसला शिवा काशीद. राजांची पालखी आडवाटनं विशाल गडाकडे जाणार होती, तर शिवाची पालखी सिद्धीच्या भेटीला. सिद्धी वाटच पाहत होता. वीर मावळा शिवा काशीद प्राणपणाने लढला, शिवरायांचा घेऊन वेश पालखीत बसला, शिवरायांचा घेऊन वेश पालखीत बसला. होतो मृत्यू अटळ तरीही सिद्धीला जाऊन भिडला.
शिवरायांच्यासाठी प्राण हसता हसता सोडला, शिवरायांच्यासाठी प्राण हसता हसता सोडला. जिगरबाज मावळे तोडी शत्रू सैन्याचे वेढे, जिगरबाज मावळे तोडी शत्रू सैन्याचे वेढे, मुठभर मावळे घेऊन माझा शिवबा राजा लढे, मुठभर मावळे घेऊन माझा शिवबा राजा लढे. सिद्दी वाटच पाहत होता. पालखी आली. आव शिवाजी राजे आव. पालखीतून शिवा खाली उतरला. गळा भेट झाली आणि सिद्दी शांत झाला. पण त्याच वेळी दोन संशय डोळे रोखले गेले होते शिवावर आणि शिवाच्या सामने चार पलक पटकन ते पुटपुटले, ये शिवाजी नहीं हो सकता. अंत बघला सिद्दी, मैं तुम शमशीर निकाली, सपा सप वार झाले आणि निश्चित झाला सिद्दी, सच बता तू है शिवाजी? अरे हो, मीच आहे शिवाजी. त्याच वेळी दुसऱ्यावर तिच्यावर वाऱ्याची बौछार झाली आणि विचार झाला सिद्दी, सच बता तू है शिवाजी? अरे हो, मीच आहे शिवाजी. आता सिद्दी वळला दोन संशयकडे. तो होता अफजल खानाचा मुलगा फायजर खान. सिद्दीने विचारले, तुम कैसे कह सकते हो कि ये शिवाजी नहीं हो सकता? तसा फायजर खान बोलता झाला, हो हुजूर, मैंने देखा है शिवा को. अब्बाजान के कत्ल के वक्त उस वक्त तो कृष्णाजी का शमशीर शिवा के सिर पर पड़ा था. अगर ये सच में शिवा है तब ढूंढो ढूंढो इस सिर में वार का निशान. शिवाच्या मस्तकाचा जिरेटोप घसरून काढण्यात आला. वाराची ती खून नव्हती. शिवा सापडला. संशय फिरली आणि चिरकांडी उडीत शिवाच्या गर्दनावर आली आणि विचार झाला सिद्दी, मरने से अगली बार पूछता हूँ, सच बता तू है शिवाजी? अरे हो, मीच आहे शिवाजी. जरी जन्माने शिवा काशीद मध्ये असला तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे भाग्य काही कमी आहे का? आणि शिवा कोसळला. त्याचे डोळे मिटले, ओठ मिटले आणि श्वासानं उंच उडणाऱ्या मातीला शिवा सांगत होता, जा जाऊन सांग माझ्या राजाला, शिवा मेला, मातीत मेला, पण नुसता मातीत नाही राज, मातीसाठी मेला, मातीसाठी मेला, मातीसाठी मेला. जाता जाता वीर शिवा काशीद यांच्याविषयी मला थोडक्यात असे म्हणावे वाटते की हुबेहूब राजा असतो राजांचा आरसा असतो, हुबेहूब राजा असतो राजांचा आरसा असतो. जिंकली मर्दानी म्हणे मराठ्यांची, जिंकली.
मर्दानी मने मराठ्यांची बलिदानाची मिसाल तो, बलिदानाची मिसाल तो. प्राण स्वतःच द्यावया तयार झाला वीर शिवबांचा मावळा तो. प्राण स्वतःच द्यावया तयार झाला वीर शिवबांचा मावळा तो. अरे माहित आहे प्राण जाणार पण रयतेच्या पोशिंद्यासाठी मी मरणार. अरे माहित आहे प्राण जाणार पण रयतेच्या पोशिंद्यासाठी मी मरणार. छाती फुगून सांगतो, छाती फुगून सांगतो, असा शिवा काशीद एकच होता, असा शिवा काशीद एकच होता. नाही पुन्हा जन्मणार, नाही पुन्हा जन्मणार, नाही पुन्हा जन्मणार. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.